नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी आपला बंटी राजपूत सरजा बळीराजामध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. मित्रांनो, आज रविवार, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. रविवारचा Chopra bail bazar हा सुंदर, चांगला आणि भरोसेमंद असा भरला जातो मित्रांनो. तर सांगायचा विषय असा आहे की आज 11 जानेवारी, वार रविवार. तर मित्रांनो बघू शकतात, मी तुम्हाला बैलजोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. बैलजोड्यांवर चांगलं निरीक्षण करा मित्रांनो. व्यवहार करताना एक वेळेस चार वेळेस विचार करून व्यवहार करा किंवा एक वेळेस <clears throat> 5 वेळेस 10 वेळेस बैल बाजार फिरा. 1500 रुपयाचं पेट्रोल जळेल मित्रांनो, पण आपला व्यवहार किंवा आपली फसवणूक होणार नाही <clears throat> अशी काळजी घ्या. आणि कमीत कमीत आपल्या दारशी 5 वर्ष 6 वर्ष बैलजोडी चालेल अशी बैलजोडी घ्या व्यवस्थित, ठीक आहे. तर आपला पैसा काही झाडाला लागलेला नाही मित्रांनो, पैसा फार कष्टाचा आहे आपला. शेतकरी मित्रांनो, मी जे सांगतोय ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि लक्षपूर्वक व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा. थोडा टाईम लागला चालेल, पण पूर्ण खुरा, पाय, खांद, दात किंवा किंमत हे दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, ठीक आहे. तर व्हिडिओ काही 2 मिनिटात होत नाही मित्रांनो. काही शेतकरी दादांचे कमेंट्स येतात की दादा पटापट दाखवत जा. ठीक आहे दादा, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण काही शेतकरी दादांची अशा कमेंट येतात की दादा तुम्ही पुरेपूर दाखवतात, पूर्ण पूर्ण माहिती देतात. तर हे पण त्यांचं बरोबर आहे आणि तुमचं पण बरोबर आहे. काही गोष्टी मी <clears throat> म्हणजे मुद्दाम टाइमपास करतो की व्यवहार घडणारा असतो मित्रांनो तिथे, ठीक आहे. तर व्यवहार कसा घडतो, काय घडतो हे पण दाखवण्याचं गरज आहे मित्रांनो. तर मार्केट ते असतं, आपल्याला कळेल की बाजार काय चालू आहे, काय नाही चालू आहे, बरोबर आहे का नाही. तर मित्रांनो तुमची खूप खूप धन्यवाद की माझ्या व्हिडिओला तुम्ही आवडीने बघतायत, लाईक करतायत, शेतकरी दादांपर्यंत शेअर करतायत मित्रांनो. आणि यूट्यूब चॅनलवर, यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर सरजा बळीराजाला सहकार्य करतायत, ठीक आहे. माझ्यापेक्षा खूप अजून तज्ज्ञ यूट्यूबर आहेत किंवा शेतकरी आहेत, की मी पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण शेतकरी आहेत, ठीक आहे. पण बरेचसे शेतकरी दादांचे चांगले कमेंट येतात. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करत जा मित्रांनो आणि लाईक करा, ठीक आहे. तर व्हिडिओला आपण सुरुवात करू मित्रांनो. व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की मी तुमच्यासाठी लांब लांब जात असतो मित्रांनो. नेरीला, जामनेर नेरी, ठीक आहे, <clears throat> Wakwat, Dhule, Chalisgaon, Chopra, Vaijapur येथील तुम्हाला बैल बाजारांचे व्हिडिओ टाकतो मित्रांनो. धरणगाव असे बरेचसे आपले महाराष्ट्रातील बैल बाजार आहेत, तर तिथले व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही लाईक करत जा, ठीक आहे. आणि काही चुकलंच मित्रांनो तर मला माफ करा, मी तुमचा लहान भाऊ किंवा मुलगासारखा आहे, ठीक आहे. तर व्हिडिओ काढताना काही चुका होतात, माणसावरच चूक होते मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, न टाईमपास करताना व्हिडिओला सुरुवात करू आणि आजचा बाजार हा चांगला होईल, ठीक आहे. तर अशी अपेक्षा करतो. रामकृष्ण हरी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी आपला बंटी राजपूत सरजा बळीराजामध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. मित्रांनो, आज रविवार 11 जानेवारी 2026. ठीक आहे. तर आता ही आपली शेतकरी दादांची बैलजोडी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, व्यवस्थित बघा, दात दाखवतो, कॉन्टॅक्ट नंबर देतो. ठीक आहे. रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
कुठले दादा आपण?
कटोरा.
कटोऱ्याचे आहेत का? बरं, बैलजोडी आपली काही?
हो, आपली.
बरं, दात दाखवा बरं. तर मित्रांनो, बघू शकतात आपण. ठीक आहे. किती दात आहेत दादा हे?
साधा पुरे.
पूर्ण झाले का? हां, तो पण?
तो पण.
बरं, हे बघा मित्रांनो, दातांमध्ये पूर्ण झालेले आहेत, सहा सहा दात आहेत. ठीक आहे. तर असे समोर उभं करा दादा त्यांना. Bye bye. तर बघू शकतात मित्रांनो, बैलजोडी एकदम गावठी दात आहे का दादा ही?
हो, गावठी.
गावठी बैलजोडी मित्रांनो. ठीक आहे. हे बघा, हात पाय बघा. हे बघा, बोमुट वगैरे काही एवढं खास नाही. हे मागच्या पायांवर लक्ष द्या. शेपूट पण लांब लचक आहे. त्याच्यानंतर काय नाव आहे काका आपला?
विलासानंद पानपाटील.
हा, विलास आनंदा पानपाटील.
विलासानंद पानपाटील. पानपाटील. किंमत काय म्हणतो?
तर दादा, बैलजोडी सर्व कामाला चालेल?
हो, सगळ्या कामाला, सगळी गॅरंटी.
मारणं, बसणं, उठणं सर्व गॅरंटी.
मारण्या सगळी सगळी गॅरंटी.
बरं बरं. तर दादा, मला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या. तुम्ही जसे शेतकरी आहात तसेच आपले शेतकरी पण आहे, मी पण शेतकरी.
हो हो, चालेल.
ठीक आहे. तर मोबाईल नंबर सांगा.
हो, 9890 48 51 34.
9890 48 51 34.
हो
तर समजा शेतकरी दादांनी जर कॉल केला तर तुमची किंमत काय दादा?
हो, करून घेऊ, व्यवहारात कमी जास्त करून घेऊ.
तुम्ही तुमची किंमत सांगा, म्हणजे ते तुम्हाला कॉल करतील.
करून घेऊ ना आपण, सामने गिऱ्हाईक आल्यावर करून घेऊ ना व्यवहार.
हा ना, मग किंमत तर सांगायला पाहिजे ना पहिले.
1.5 सांगायचे.
हां, 1,05,000. ठीक आहे.
हो हो,
तर मग कसं आहे शेतकरी दादांनो, या बैलजोडीची किंमत 1,05,000 सांगतायत.
हो हो, नाही, व्यवहारात कमी जास्त करून घेऊ.
तोंडाचं दाम काही कोणी देत नाही, पण कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्यांनी, कॉन्टॅक्ट करा आणि व्यवहार करा. मित्रांनो, बैलजोडी एकदम बेस्ट आहे, बघू शकतात आपण. ठीक आहे. सर्व कामाला चालेल अशी बोली बंधन आहे काय. तर रामकृष्ण हरी काका.
रामकृष्ण आहे.
शेतकरी दादांचा कॉल आला तर कॉल उचला, व्यवहार झाला तर व्यवहार करा.
हो हो,
ठीक आहे.
चालेल.
त्याच्यानंतर मित्रांनो, ही एक बैलजोडीचा व्यवहार झालेला आहे. शेतकरी दादांनी घेतलेली हिला हिला पारखतायत. ठीक आहे. गाड्याला दोघे साईड चालवून दाखवत आहेत. हे बघा.
काय ठेवतो
त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो.
काय चवळा होते.
नमस्कार दादा.
नमस्ते हो.
बरं, किती दात आहेत दादा हे?
पुरं यायले.
पूर्ण झालेले आहेत, सर्व कामाला चालेल?
हो, सर्व कामाला.
बरं, काय किंमत आहे दादा यांची?
71,000.
71,000.
हो.
कॉन्टॅक्ट नंबर द्या.
9881 929040.
9881 929040. व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल.
मग मग होईल ना.
ठीक आहे. बैलजोडी तर सर्व कामाला चालेल मित्रांनो.
65 फायनल.
मारणं, बसणं, उठणं सगळी गॅरंटी राहील. ठीक आहे. हे बघा, बघू शकतात आपण.
फायनल 65,000 किंमत आहे.
बरं बरं. हे बघा मित्रांनो, ही बैलजोडी पारखली गेली. दोघी साईड चालताय, एकदम कडक बैलजोडी आहे. ठीक आहे.
नाही, येस नाही.
दंभ. तर बघू शकतात मित्रांनो. रामकृष्ण अरे दादा.
रामकृष्ण आहे दादा.
बरं, ही बैलजोडी आणली का?
हो.
बरं, किती दात सांगितली?
एक हे आता करतात आहे.
बरं, आणि सर्व कामाला चालेल?
सगळे कामाला चालू आहे.
मारणं बसणं उठणं?
सगळे मालक मी बसेले.
बरं, काय किंमत आहे दादा?
मारक्या बड्या उड्या. त्यांचे सांगायचे 1.21 सांगतोय.
व्यवस्थित सांगा ना दादा.
तुमच्याकडे दादा.
कसं आहे, <clears throat> तुम्हाला कॉल यायला पाहिजे आणि व्यवहार व्हायला पाहिजे.
होईल ना दादा.
बरं, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझ्याकडे 8459 561458.
8459 5614 58.
58.
तर शेतकरी मित्रांनो, ही बैलजोडी बघू शकतात. त्यांनी जी किंमत सांगितली ती काही तोंडाचा दाम काही कोणी देत नाही, व्यवहार करताना होऊन जाईल. एकदम बेस्ट बैलजोडी आहे, तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. हे आपले शेतकरी दादा आज 11 जानेवारी येथील रविवार बैल बाजारला आलेले आहेत, तर व्यवहार होऊ शकतो. चालला एकदम बेस्ट आहेत मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो, ही एक बैलजोडी बघू शकतात अजून. ठीक आहे, हे बघा, ही पण चांगली आहे. आता हिच्या विषयी आपण माहिती घेऊ. ठीक आहे, हे बघा एक दादा. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
बरं, ही कुठली जाते दादा बैलजोडी?
ये निंबाड़ है, निंबाड़, निंबाड़ में की गावरान.
नेंबाळ गावरान.
हो.
तर बघू शकतात मित्रांनो. ठीक आहे, किती दात आहेत दादा?
सासा है.
दात दाखवा बरं. नेमाळ गावरान हे 6-6 दात आहे मित्रांनो. ठीक आहे, हे बघा. तर दादा सर्व कामाला चालेल?
हो, सब काम में चालू है दादा, बसने को गाड़ी को.
मारणं बसणं उठणं? मारणं बसणं उठणं?
हो, मालक है.
बरं, थोडं पुढं हाकलून दाखवा बरं. हे बघा मित्रांनो, नेमाळ गावरान आहे. बैल वगैरे बुके बंद आहे. ठीक आहे, सर्व कामाला चालेल, निरीक्षण करा. काय किंमत आहे दादा?
1,60,000.
व्यवस्थित सांगा ना दादा. 1,60,000 म्हणजे शेतकरी दादांचा फोन यायला पाहिजे तुम्हाला, शेतकऱ्याची पण हिंमत व्हायला पाहिजे.
1.55.
बरं, कॉन्टॅक्ट नंबर सांगा, मोबाईल नंबर.
नंबर बापू बोलते रे मेरे नंबर.
हा नंबर सांगा दादा.
91 65 36 53 77 77.
91 65 36 53 77. तर मित्रांनो, या बैलजोडीचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
नहीं रे, ऐसे तो मिले नहीं दादा आपने को 4-5 हजार बचे के दे देंगे.
व्यवहार करताना होऊन जाईल. तोंडाची किंमत काही कोणी देत नाही. ठीक आहे.
1 लाख रुपयाला मागेल.
हा दादा, एक मिनिट. हा, कितीमध्ये मागितली गेली दादा? तर बघू शकतात, ही जोडी मागितली का दादा? कुठले दादा आपण?
हो, 1 लाख. नरवाडा, नरवाडा, नरवाडा.
हा, नरवाडा का? काय नाव दादा आपलं?
नगराज तुकाराम धन.
बरं, कितीमध्ये मागितली तुम्ही?
1 लाख.
1 लाखला मागितली. तर शेतकरी मित्रांनो, ही जोडी 1 लाखमध्ये मागितली गेली शेतकरी दादांनी. तरी बघू आता शेतकरी दादा कितीमध्ये घेतात, शेवटी आपल्या खिशावर असतं. ठीक आहे, तर बघू आता यावर कसा होतो काय होतो.
हा व्हिडिओ मन
मी बी देणार ना, मी बी
हा
मन गावला होता व्हिडिओ.
देणार
भाऊ, कोणती जोडी नाही यावर आहे?
बोला. हा, ही जोडी वागताय.
कोणती जोडी नाही यावर आहे? असं आहे का? किती दाती आहे?
ही 6-7 ते.
6-6 दात, सर्व कामाला चालेल. हा, बरं, कॉन्टॅक्ट नंबर द्या दादा.
सर्व कामाला चालू. 89 99 24 56 05 05.
89 99 24 56 05. तर मित्रांनो बघू शकता, 11 जानेवारी येथील बैल बाजार, रविवार, तालुका चोपडा.
आमना जोली मागे राहते असेल येत नाही आणि पुरे 70चे.
नाही होणार.
चला.
त्याच्यानंतर ही एक बैलजोडी आहे मित्रांनो. ठीक आहे. रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी दादा.
किती दात आहेत दादा ही?
चालू पुरे होत आहेत.
दाखवा बरं दात. हां, बरोबर. कुठले आहेत दादा आपण?
आंबाडा.
आंबाडा. शेतकरी आहेत?
व्यापारी.
बरं, व्यापारी दादा आहेत. तर मित्रांनो, ही बैलजोडी बघू शकतात आपण. ठीक आहे. सर्व कामाला चालेल दादा?
सगळ्याच्या कामाची गॅरंटी.
बरं, मारणं बसणं उठणं?
सगळी गॅरंटी 1 रुपयावर.
बरं, काय किंमत आहे?
याची 65,000.
65,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा.
8806.
88 0 6 77 89 42.
6 77 89 42.
तर मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा, बैलजोडी आवडल्यास सर्व कामाला चालेल. ठीक आहे, एकदम बेस्ट बैलजोडी आहे.
नाही यमन मा 35,000.
व्यवहार चालू आहे मित्रांनो.
नाही यमन ना उद्या 32,000 रा.
32 ना.
नाही बैल बघ ना. जरा बबलू का बैल जाणार.
हो बनायला ना व्हिडिओ.
हो,
बनाना बैल काही नाही तू व्हिडिओ बनवणार आहे.
चल जाऊ दे.
काढा का भाऊ?
बनाव.
बाजूला भाऊ, बाजूला रे भाऊ.
पहिले बी जोडी ना बनवला ना या ते.
हां हां, बरं. ला जलारी लाली ती जोडीन भाऊ मागला हप्ता ना.
नाही, आता काय घेत मग लागतं ना बरं.
बर,
जाऊ दे ते.
जा ना.
जसं इच्छा करा काय.
नाही, तेच आहे.
हो,
रविवारी फुसकट टाका.
कसं
म्हणून शेटले बोलावा आणि तुम्ही चालेल लगेच.
आपण आपल्यावर थोडी घेते.
मस्त लिंग येतो बैल घ्यायला बरं एकदम.
जनतेन मार्केट आहे ना, जो तो जनतेन सांभाळस, कारण कसं रास. तर मित्रांनो, ही एक बैलजोडी आहे अजून. हे बघा. ठीक आहे, बस बस. हे बघा, किती लाख आहेत दादा हे?
सहा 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 सहा.
सहा सहा दात.
गाडी ना पहिले.
सहा सहा दात आहेत मित्रांनो. ठीक आहे, सर्व कामाला चालेल दादा.
तिकडे पाय.
हे बघा,
गॅरंटी.
हे बघा, चाल वगैरे बघा मित्रांनो.
अरे पहिले भाऊ सौदा नको करू, पहिले दुराई घेते ना.
हां, हे बघा मित्रांनो. दादा का हो दादा?
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
सर्व कामाला चालेल?
सर्व कामाला चालते.
बरं, मारणं बसणं उठणं बरं, काय किंमत आहे दादा यांची?
फुल गॅरंटी. 1.5 सांगतोय.
1,05,000. व्यवस्थित सांगा ना दादा. <laughs> बरं, कॉल मोबाईल नंबर सांगा.
करून टाकू ना व्यवहारात आले की. 9834.
9834.
19 33 38.
19 33 38.
33 38.
तर मित्रांनो कॉल करा. ठीक आहे. बेस्ट बैलजोडी, सर्व कामाला चालेल अशी बोली बंद आणि मागचे पाय पण चांगले आहेत. ठीक आहे, हे बघा ना.
जोशमा बोलत द्या
तर बघू शकतात मित्रांनो, शेतकरी दादा हिच्यावर बोली लावतात किंवा हिला पारखतायत. ठीक आहे, दातांमध्ये पण चांगले आहेत, पायांमध्ये चांगले आहेत. ठीक आहे,
वो गाड़ी के पास में खड़े हो.
बैलजोडी जर आवडली, आज जर व्यवहार झाला तर काही हरकत नाही, तरी पण कॉल करू शकतात. राहिले तर तुमच्याशी संपर्क करू शकतात ते.